नमस्कार शेतकरी मित्रांनो, Creative Gopi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. आजचा हा व्हिडिओ ऊस उत्पादक शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा असणार आहे, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या चॅनलवरती आपण पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडले तर इतर शेतकरी मित्रांना नक्की शेअर करत चला. चला तर मग आजच्या या महत्त्वपूर्ण व्हिडिओला सुरुवात करू. शेतकरी मित्रांनो, हा ऊस जो तुम्हाला दिसतोय याचं लागण जो आहे एकवीस ऑक्टोबरला केलेला आहे आणि आत्तापर्यंत या ऊसाला या स्टेजपर्यंत आणण्यासाठी कोणकोणते फवारणी अथवा आळवणी आणि रासायनिक खताचा कोणता डोस दिलेला आहे याची माहिती आपण अगोदर पाहूया. मग त्यानंतरनं आता जी आपण फवारणी करतोय या वेळेला नेमकं त्यामध्ये कोणते घटक आहेत, त्याच्यापासून या ऊसाला काय बेनिफिट मिळतो आणि ऊस उत्पादन वाढीसाठी या फवारणीचा कसा उपयोग होतो याबद्दलची माहिती आपण घेऊया. ऊसाचं लागण एकवीस ऑक्टोबरला केल्यानंतरनं याला प्रथमतः पंचवीस दिवसांनी प्रथमतः याला एक फवारणी केलोय, जेणेकरून एकवीस दिवसानंतरनं थोडेफार ऊस कोंब वर आल्यानंतरनं हा एक फवारणी मी घेतलेला आहे. बारा एकसष्ट झिरो झिरो प्रति दोनशे लिटर पाण्यासाठी दोन किलो घेतलेला आहे आणि त्यानंतरनं बुरशीनाशक जे आहे ते पाचशे ग्रॅम घेतलेलं आहे. कीटकनाशक जे आहे ते पाचशे एम एल घेतलेलं आहे आणि टॉनिकमध्ये आपण जो humic acid, fulvic acid, seaweed extract आणि अदर जे कंटेंट आहेत जेणेकरून पांढऱ्या मुळांची संख्या वाढवण्यासाठी मदत करतील असे कंटेंट असलेला एक टॉनिक पाचशे एम एल प्रति दोनशे लिटर बॅरलसाठी घेऊन याची फवारणी घेतलेला आहे. त्यानंतरनं ऊसाला पाणी दिलेलं आहे. पाणी देऊन मग सहासष्टाव्या दिवशी एक रासायनिक खताचा डोस या ऊसाला दिलेला आहे. त्यामध्ये घेतलेले घटक हे आहेत चोवीस चोवीस झिरो एक पोती पन्नास किलोचा आणि मॅग्नेशियम पंचवीस के जीचा एक, एम ओ पी पन्नास के जीचा एक पोती आणि खालच्या बाजूला अथवा खोडकिडा वगैरे लागू नये म्हणून रिजेंटा जो आहे एकरी चार किलो याप्रमाणे घेतलेला आहे आणि हे खत टाकलेलं आहे. या खतामध्ये जेणेकरून पांढऱ्या मुळांची संख्या वाढल्यामुळे ग्रोथ चांगला झाल्यामुळे फुटव्यांची संख्याही वाढतो, मॅग्नेशियम काळोखी येते, पोटॅश म्हणजे पोटॅशमुळं जो ऊस पिकाला वाढीस थोडा मदत होत असल्यामुळं हे घटक निवडून आपण हे रासायनिक खताचा डोस दिलेला आहे. या ठिकाणी शेतकरी मित्रांनो चोवीस चोवीस झिरोच्या ठिकाणी आपण वीस वीस झिरो तेरा किंवा नऊ चोवीस चोवीस हे उपलब्ध असेल तर वापरू शकता. आपल्या बजेटप्रमाणे आपण ऊसाला खत या ठिकाणी तुम्ही देऊ शकता. हे खत दिल्यानंतरनं एक पाणी देऊन पुन्हा खुरपण वगैरे झाल्यानंतर हा या व्हिडिओमध्ये जे आपण सांगतोय हा फवारणी आता या ऊसाला घेतोय. आतापर्यंतचा वाढ तुम्ही पाहू शकता, समाधानकारक वाढ आहे आणि फुटवे पण चांगल्या प्रकारे आहेत. कारण जमिनीचा कुवत कसा आहे आणि त्या जमिनीमध्ये कशा प्रकारे फुटवे येत असतात यावर डिपेंड आहे. आमच्याकडचा जो भाग आहे जमीन जमिनीचा जो कस आहे तो कमी झालेला आहे, तरी पण आपण हे फवारणी आणि योग्य खतांचा डोस दिल्यामुळं अशा पद्धतीने ऊस फुटव्यांची संख्या ही बऱ्या प्रकारे आहे आणि हिरवगार पण आपला ऊस आहे आणि वाढीस चांगल्या प्रकारे यामध्ये दिसत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण या फवारणीसाठी जे काही विद्राव्य खत अथवा Tonic घेतलेलं आहे त्या प्रत्येक घटकांची माहिती आता घेतोय. यामध्ये प्रथमतः आपण माहिती घेऊया की विद्राव्य खतामध्ये आपण तेरा चाळीस तेरा हा एन पी के असलेला विद्राव्य खत घेतलेला आहे. तेरा चाळीस तेरा हा जो खत आहे ऊसाचा जो नवीन मुळं असते त्यांना उत्तेजित करून पिकाच्या वाढीस चालना देतो आणि जो उत्पादन आहे त्यामध्ये वाढीस मदत करतो आणि ऊसाची जाडी जी आहे जमिनीपासून म्हणजे सुरुवातीपासूनच ग्रोथ आणि जाडी होण्यास मदत करतो. यामध्ये नायट्रोजन असल्यामुळे पिकाला वेगवेगळ्या स्वरूपामध्ये उपलब्ध होत असल्यामुळे पिकाच्या वाढीस मदत होतो आणि यामध्ये फॉस्फरस आणि पोटॅश असल्यामुळे हे शंभर टक्के विद्राव्य घटक या खतामध्ये असल्यामुळे एकूणच हा खत ऊस उत्पादन वाढीसाठी मदत करतो. ते GA आहे, आपण दोनशे लिटर पाण्यासाठी पाच ग्राम GA वापरतोय आणि हा GA आपल्या नॉर्मल पाण्यामध्ये विरघळत नसल्यामुळं आपण ह्याला विरघळवण्यासाठी साल्वंट वॉटर घेतलेला आहे. म्हणजे पाच ग्राम जी एसाठी अडीचशे एम एल हे पाणी वापरून आपण त्यामध्ये विरघळवून GA त्या दोनशे लिटर पाण्यामध्ये मिश्रण करणार आहे. GA हा ऊस पिकामध्ये प्रभावीपणे काम करतो. ऊसातील जे फुटव्यांची संख्या आहे ते टिकून राहतं आणि ऊसाची जाडी करण्यास हा GA मदत करतो आणि पानामधील जो पेशी विभाजन या जी एमुळे होत असल्यामुळे प्रकाश संश्लेषण क्रिया ऊस हा पीक जास्त प्रमाणात केल्यामुळे ऊसाचा जो वाढ आहे तो फास्ट प्रमाणे होतो आणि त्यामुळं जो ऊसाचा जो कांडी आहे त्या कांडीची जाडीबरोबरच लांबीही या जी एमुळे वाढ झाल्याचं दिसून येतो. असा हा जी एचा ऊस पिकामधील महत्त्व आहे. जो घटक आहे तो आहे six B A benzyl adenine. आपण दोनशे लिटर पाण्यासाठी पाच ग्रॅम वापरतोय. हे पण आपल्या नॉर्मल पाण्यामध्ये विरघळत नाही, त्यासाठी आपण ह्यालाही हा साल्वंट वॉटर घेतलेला आहे. पाच ग्रॅमसाठी हे शंभर एम एल हा साल्वंट वॉटर आहे याच्यासाठी आणि हे दोन्ही घटक या साल्वंट वॉटरमध्ये मिश्रण करूनच त्या पाण्यामध्ये जर विरघळवलास तरच आपल्याला त्याचा जो रिझल्ट आहे तो व्यवस्थित मिळणार आहे. सिक्स बी ए जे आहे ते ऊसाच्या सुरुवातीच्या काळामध्ये ऊसाच्या वाढीच्या अवस्थेमध्ये पांढऱ्या मुळांची संख्या जे तयार करण्याची प्रक्रिया आहे त्यामध्ये महत्त्वाचं काम करतो आणि ऊसाच्या पानातील पेशी विभाजन आणि आकार वाढवणे अशा सर्व महत्त्वाचे काम या सिक्स बी एमुळे होतो.
ऊस पिकामध्ये जेवढे पानाचा आकार वाढतो तेवढंच प्रकाश संश्लेषण प्रक्रिया वाढल्यामुळे पिकाचा वाढ जो आहे तो झपाट्यानं होतो. पांढरे मुळी मजबूत असल्यामुळे फुटवे मरण्याचे प्रमाण कमी होतो. ऊसाची पेराचे आकार वाढते. पान व्यवस्थित तयार झाल्यामुळे अन्न वहन प्रक्रिया चांगली होतो आणि या सर्व प्रक्रियेमुळे आपला जो लागण ऊस आहे तो झपाट्याने वाढ झाल्याचा दिसून येतो. त्यासाठी हा मदत करतो, त्यामुळे हा घटक आपण या ठिकाणी वापरलेला.
महत्त्वाचा टॉनिक जो घटक आहे तो आहे लीडर टॉनिक आहे. यामध्ये कुठले महत्त्वाचे घटक आहेत तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. फुलविक ॲसिड आहे, ह्युमिक ॲसिड आहे, अमिनो ॲसिड आहे, आहे सीड एक्स्ट्रॅक्ट आहे आणि अदर ऑर्गॅनिक न्यूट्रन्स आहेत. म्हणजे हे घटक आहेत.
यामधील प्रत्येक घटक ऊस पिकाच्या वाढीसाठी लागणीच्या सुरुवातीच्या काळामध्ये महत्त्वाचे असतात, त्यामुळे हे टॉनिक या ठिकाणी निवडलेलं आहे. सर्व द्रावण आणि विद्राव्य खतांचं मिश्रण झाल्यानंतर सर्वात शेवटी एक शंभर एम एल स्टिकर वापरा आणि हे फवारणी करा. लागण ऊसामध्ये हे फवारणी सर्वात महत्त्वाचं आणि ऊस पिकाच्या वाढीसाठी महत्त्वाचं आहे. आतापर्यंत जे काही आपण व्हिडिओ बनवलेले आहेत स्वतः आपल्या शेतामध्ये केल्यानंतरच आपण दुसऱ्या शेतकऱ्यांना मारण्यास अथवा रिकमेंड केलेला आहे. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर इतर शेतकरी मित्रांना नक्की शेअर करा. हा व्हिडिओ इथंपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.